आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
लव जिहादवर भाषण करणाऱ्या भाजप आमदार नितेश राणेंनी थेट पोलिसांनाच धमकी दिली आहे. सरकार हिंदूंचं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात पाठवू की जिथून तुमच्या बायकोलाही फोन लागणार नाही, असं ते म्हणाले. सांगलीच्या पलूस इथं आयोजित शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चा दरम्यान नितेश राणे बोलत होते.
काही पोलीस अधिकारी आहेत, सगळ्यांवर बोलणार नाही, मोजके असतात बिर्याणीची आवड असणारे. मला फार बिर्याणी आवडते, आपला वडापाव किंवा कांदे पोहे बिलकुल आवडत नाही. आणि मग लव जिहादची केस झाली, बापालाच विचारतात मुलगी तुमची आहे का? मग त्याला जरा उलट विचार ना, तू पण आमचाच आहेस ना, त्या बाहेरून आणलेला आहे, आमचाच खातोस ना, आमच्या पगारावर राहतो ना, हे जे काय युनिफॉर्म घातलाय, हे जे काय आमदार पद लावलंय, हे जे काय खासदार पद लावलंय ना, त्याच्या अगोदर आम्ही सगळेजण हिंदू आहोत हे लक्षात घेऊन जेव्हा तुम्ही जगाल तेव्हा ही तुमचीच आहे ना हे विचारायला कधी तुम्ही हिंमत करणार नाही. आणि मग लव जिहादची केस झाल्यानंतर केस घ्यायला तासन तास लावायची आणि मग सगळा ते काय ह्युमन राईट बीट गेल्यानंतर मग ती काय केस दाखल करायची. इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही. हे लक्षात. कारण आमच्या हिंदूंवर कोणीही वाकड्या नजरेने पाहायचं नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही माझ्या भगिनींचा केस अगर पुढच्या पुढच्या वेळी अगर पोलीस स्टेशन मध्ये आलं आणि ती पहिल्या अर्ध्या तासामध्ये अगर ती केस दाखल झाली नाही ना तर 3 तासात नितेश राणे तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, सोडणार नाही. हे कोणाला काही धमकी देत बसत नाही, पण शेवटी आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आम्हाला मारलं जात आहे. मी जेव्हा आता त्या घरामध्ये थांबलेलो, एक लव जिहाद मध्ये 2021 मध्ये एक ज्या मुलगी त्याची गेली तर एक वडील माझ्या समोर येऊन तिथे उभे राहिले. माझी सैनिक आहेत, कदाचित असतील इथे कुठेतरी, माझी सैनिक आहे माझ्या समोर उभे राहिले. मग त्यांच्या डोळ्यात आसू येत होते, माया बोलू पण शकले नाही बिचारे.
त्यांची मुलगी लव जिहादमध्ये गेली आणि त्या बापाची जरा भावना समजून घ्या. म्हणून पोलिसांना सांगेन, हे अशा पद्धतीचे अश्रू परत माझ्या इकडच्या कुठल्याही हिंदूच्या मुलीच्या वडिलांच्या डोळ्यातून आले तर त्याच्यापेक्षा एक दुप्पट अश्रू तुमच्याकडून डोळ्यातून काढण्याची गॅरंटी मी इथे तुम्हाला देऊन जात. मी काय गप्प बसायला बसणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.